नमस्कार, Nayan Marathi Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. नुकतीच दिवाळी झाली, गोड फराळ खाऊन झाला, आता झणझणीत काहीतरी खावंसं वाटतंय. तर आज आपण अशाच झणझणीत आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू, पण त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Nayan Marathi Recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ समोरील जे घंटीचं बटन आहे ते दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी इथं एक मध्यम आकाराची वाटी भरून शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे मी कच्चे घेतलेत, आपण हे भाजून घेणार आहे. आणि तीन मध्यम आकाराचे कांदा बारीक कापून घेतलाय. थोडीशी कोथिंबीर घेतली, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घेतली आणि चवीनुसार मीठ घेतले. त्यानंतर आता आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. आपण शेंगदाणे भाजायला घेतले. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, लो टू मीडियम, म्हणजे आपले शेंगदाणे खरपूस भाजल्या जातात. गॅस मोठा असला की शेंगदाण्याची साल काळी होते आणि शेंगदाणे आतून कच्चे राहतात, त्यामुळे आपली चटणी कुरकुरीत होत नाही. त्यामुळे शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम लो ठेवायची. शेंगदाणे आपले फुटायला लागले म्हणजे आपले शेंगदाणे छान भाजलेत. आपण हे थंड होईपर्यंत कांदा परतून घेऊ. शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यानंतर आपण चटणी वाटायला घेणार आहे. शेंगदाणे मी थंड करायला ठेवले. त्याच पॅनमध्ये आता आपण थोडंसं तेल घातलंय, म्हणजे कांदा परतेल इतकं तेल घातलंय. कांदा आपण छान परतून घेऊ. कांदा आपण परतायला घेतलाय. कांदा परतत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आणि कांदा कापताना बारीक कापायचा, म्हणजे मग आपल्याला परतायला जास्त वेळ लागत नाही आणि चटणी खातानाही तो दाताखाली कचकच लागत नाही, त्यामुळे कांदा बारीक कापायचा. आणि शेंगदाण्याच्या चटणीमध्ये आपण शेंगदाणे थोडेसे कमी घेतलेत, आम्हाला कांदा जास्त आवडतो त्यामुळे मग मी कांदा जास्त घेतलाय. तुम्हाला जर शेंगदाणे जास्त आवडत असेल तर तुम्ही शेंगदाणे जास्त घ्या. आपण रेग्युलर जे शेंगदाण्याची चटणी खातो त्यात आपण कांदा घालत नाही, पण ह्या चटणीने कांदा आणि कोथिंबीर घातल्यामुळे आपल्या चटणीला एक मऊसूदपणा येतो आणि शेंगदाणे आपण खरपूस भाजलेत त्यामुळे एक शेंगदाण्याचा क्रिस्पीपणा आणि कांदा कोथिंबीरीचा मऊपणा असं ह्या चटणीचं कॉम्बिनेशन आहे. खायला ही चटणी खूप चविष्ट लागते.
कांदा परततोय तोपर्यंत आपण मिरची लसणाचं वाटण करून घेऊ. आपले शेंगदाणे छान थंड झाले, ते मिक्सरला बारीक करून घेऊ. त्यानंतर आपण एक दहा ते बारा मिरच्या घेतल्या, त्या यात घालून घेऊ. लसूण आणि कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता आपण यातच बारीक करतोय. कढीपत्त्याने आपल्या चटणीला छान चव येते. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. बारीक करत असताना एकसारखं बारीक करायचं नाही, पल्स मोडवर क-, कमी जास्त करत बारीक करून घ्यायचंय, म्हणजे आपले शेंगदाणे जास्त बारीक होत नाही. अशा पद्धतीने आपण चटणी बारीक करून घेतली. याच टेक्स्चरमध्ये बारीक करायची. खूप जास्त बारीक केली की आपल्या चटणीची चव थोडीशी बिघडते, त्यामुळे अशी अशीच बारीक करून घ्यायची. एक दहा मिनिटानंतर आपला कांदा छान परतलाय. अशा सोनेरी रंगावर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा आपल्याला दाताखाली कचकच लागत नाही आणि चटणीलाही छान चव येते. आता कांदा परतून झालाय, त्यानंतर आपण यात घालतोय शेंगदाण्याची जी बारीक वाटून आपण चटणी घेतली ती यात घालतोय. चटणी घातल्यानंतर आपण यात थोडंसं तेल घालून घेतोय, म्हणजे तट-, चटणी छान तळल्या जाते. आधी आपण कांदा परतायला तेल घातलं होतं, त्यानंतर आपण परत चटणी तळण्यासाठी थोडंसं तेल त्यातच घालतोय. त्यानंतर यात घालतोय आपण बारीक कापलेली कोथिंबीर. त्यानंतर परत आपण एकदा दहा मिनिटासाठी चटणी छान परतून घेतोय. पण हे करत असताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे आपली चटणी छान परतल्या जाते. त्यानंतर आपण यात घालतोय चवीनुसार मीठ. चटणी परतत असताना खाली खालपासून हलवायची, म्हणजे त-, चटणी तळाला लागत नाही. ही चटणी खायला खूप टेस्टी लागते. तशी आपण जी रेग्युलर शेंगदाण्याची चटणी बनवतो त्यात आपण कांदा घालत नाही, ती थोडीशी घशात अडकल्यासारखी होते. आपण यात कांदा कोथिंबीर घातली त्यामुळे आपल्या चटणीला छान चव येते आणि खायलाही अगदी मऊसूत लागते. खरं तर ही रेसिपी माझ्या आईने मला शिकवली. खूप छान ती चटणी बनवते, तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केली. रेसिपी नक्की करून बघा. अशा पद्धतीने आपली चटणी तयार झाली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका.
ही चटणी सात ते आठ तास टिकू शकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर एक ते दोन दिवस फ्रीजमध्ये राहू शकते, कारण आपण यात कांदा घातलाय त्यामुळे सात ते आठ तासाच्या नंतर ती वर राहत नाही. कांद्यामुळे खराब होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपण ताजी चटणी करायची आणि ताजीच खाऊन घ्यायची.
बघताय ना, चटणी जशी दिसायला छान दिसते ना तशीच ती चवीलाही खूप छान लागते. नुकतीच दिवाळी झाली, गोड फराळ खाऊन कंटाळा आलाय, तर अशी झणझणीत चटणी करून बघा आणि खाऊन बघा. ही चटणी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबतही खाऊ शकता. रेसिपी नक्की करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.